मी काय म्हणते, आता उठू नका, झोपून घ्या.
बर बर.
मी तुम्हाला चहा झाला का उठवते.
हा हा,
हा, मी आहे ना त्यावर ते भांडे घासून घेते. हा हा
चालेल चालेल. आता इथं थोडं बोला, तिथंच गेल्यावर थोडं म्हणजे मला ते नाही, इथं इथं बोला, इकडे जास्त.
हा तिकडं हा मध्ये गेल्या बोलते, पण इथं नको, इथं. बाबा तो असा दिसतो पण लय हुशार आहे मानोरा.
नाही छात्र आहे.
पाहिला ना, एवढा एवढा आवाज आला तर लगेच उठून उभा राहिला.
खाडकाडून उठलं.
शांता शांता शांता. हा आता आहे ना बोलायचं काहीच नाही, गपचिप. हा
हा इतक्यात काम करून जातो निघून.
हा वर चल.
चाल.
शांता,
हा
कोणाशी बोलत होते?
बोलत कुठं बोलत होते?
हा,
कुणीच नाही इथं.
आवाज आला ना?
अहो आवाज नाही आला, ते तुमच्या कानात माझ्या आवाजाची सवय झाली ना, मग तुम्हाला असं वाटतं का शांता बोलतीच आहे का काय?
हां
तुम्हाला ते दिसत नाही ना आता, भास होतो भास.
हां हां, मनावर परिणाम झाला का?
हा थोडस आहे ना. अहो पहिले डोळे होते ना तेव्हा ते तुम्हाला भास नव्हते होत, आता डोळे डोळे गेल्यामुळे भास हो राहिले.
हां, बरोबर बरोबर.
तुम्ही झोपा तर, झोपा झोपा.
हां, डोकं कुठे आहे?
हा, या काय डोकं इकडे.
हां, आणि उशी?
हा उशी आहे.
हां
मर काय नाही काय नाही, झोपा झोपा.
हां, चालेल.
हा पाहिलं ना, हा कोणाशी बोलती म्हण.
हा, लय जाग. हा लय जाग दे.
हा बाबा चाल लवकर.
आयला आपण म्हणतो आंधळ आहे, पण काच आंधळ.
काच बाबा
मला आहे ना काय ते गडबड वाटू राहिली, कोणते घरात आलंय, कारण काय ते बोलण्याचा आवाज आलाय. दाल में काला काली दाल, कुछ तो गडबड है, कुछ तो गडबड है.
ये ना.
इकडं काय बी नाही बघ.
हा
बस.
हा आता काही टेन्शन नाही, झोपलाय आता मानावर तिकडं.
जो आपलाय म्हणजे काय गुलाम आहे तो.
मग
नाही नाही, माझ्याविषयी नका बोलू आता.
ऐक ना शांता, आता तो नवऱ्याला ट्रक ना उडून दिलं, हा, तो नवरा झाला आंधळ.
हा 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 ना बाबा.
आता तू ऐक, तू शहाणी असेल तर ऐक मा येड्याचं.
हं. बोल ना.
तू आता आहे ना आपलं आधीच प्रेम आहेच, तो तू डायरेक्ट आपण
हा
आणि मला डोळे बी आहे म्हणा.
लग्न.
मला
बाय बाय ऐक तू, त्याला तर डोळे नाही राहिले.
हा हा ना.
या बाय मला डोळे आहे.
हा
तुला मग माझे लग्नच करून घे ना, दे या आधार सोडून.
अय बाबा काय बोलू राहिला, नको ना. आपण आहे ना लग्न बिग्नाचा निर्णय नाही घ्यायचा.
आपण असंच गपचिप गपचिप त्याच्या आंधळेपणाचा फायदा घ्यायचा, त्याला ठेवायचं झोपेत आणि आपण करायचा आपला कार्यक्रम.
हा नाही, तू बुक भागवेल मी.
हा ना?
हा.
बर बर. अहो अरे बाबा, रात्रीचे लय डोक्याला ताण आहे, ते आंधळ आहे, त्याला काही दिसत नाही. इडं चाप तिडं चाप तिडं चाप, फार मला वैताग आलाय. त्याच्यापेक्षा मी काय करते, त्याला त्या तिकडं झोपविते, मी हे इकडं झोपते, नाही तर साऱ्या रात चाफीत बसतो.
आणि का ग शांती?
मला हात धरावा लागतो त्याचा चापायला.
मलाच हातात धरायला लागत त्याला.
नाही, हात धरावा लागतो, चाफायला असं नाही.
नाही तू म्हण डबल वेल.
नाही तसं
मलाच हात धरावा लागतो त्याचा, असं ते चाफीत राहत ना.
नेमका हातच धर येते का का बोट हातात धर?
नाही. तोच घ्या, तेव्हा त्याला सापडतो.
मग
बाबा तेव्हा त्याला ते सापडत, त्याचा काही एक डोक्याला ताण आहे का?
नाही नाही, पूर्ण वाक्य घ्या ना.
हा का?
त्याचा हात धरते मी तेव्हा त्याला.
तेव्हा त्याला सापडत त्याच
हा,
लघवीला जायला असं म्हणणार.
बाथरूमला जायला म्हणा.
हा बाबा साऱ्या रात असा चाफीत बसतो, शेवटी मला त्याचा हात तिथं न्यावा लागतो, असा चाफीत राहतो. काय सांगतो त्याचा इतका डोक्याला.
नाही नाही, ते पंच नाही चुकला ना.
का ग शांता, मग तू साऱ्या रात त्याच असं चापून हात धरती?
हा हा.
हं? मग
नाही, त्यांचं वाक्य घ्या ना.
मी नाही चाफीत ना, ते चाफीत.
नाही, त्याचा हात धरावा लागतो.
ऍक्शन.
बाबा त्याला दिसत नाही, चाफीत राहतो, मग त्याचा हात धरावा लागतो तेव्हा त्याला ते दिसत.
हा का?
हा
म्हणजे बाथरूमला जायला.
हा, आता घे समजून तू सगळंच.
यो हा कळालं, बाथरूमला जायला म्हणजे एवढं अवघड आहे.
हा, आता अवघड म्हणजे दोन्ही डोळ्यांनी भीतांधळा येतो का चला बाई एक चालू आहे आणि एक बंद आहे असं नाही ना, दोन्ही डोळे बंद आहेत बाबा.
मग पाय काय करायचं या आंधळ्याला मार गोळी.
नाही नाही, आता त्याला गोळीच मारेली म्हणून तर तो तुला बोलावलं ना लगेच फोन करून म्या.
हा जाऊ दे आता, मग आपण बघ ना, आता मी आलोय, मला एवढा वेळ नाही.
मग हा हा
हं पण मग घेऊ करून जाऊ दे. हं आता बऱ्याच दिवसाचं करेलच नाही.
हा हा ना.
हं माझं मस्त मजा ते, मला रोज तो ध्यान येतंय.
तो काय चालू मग? तो बायकोचून तो चालू आहे ना बरोबर?
ते चालू आहे ना.
हा ना, पण मग तू
हो, पण मग तो सारखं नाही काम होत.
हा का?
हा, तू शांताबाई म्हणजे काय, तू जे प्रेम देती का ते मला माही बायको देत नाही.
<laughs> हा हा <laughs> बाबा किती प्रेम करतो माव.
हम्म काय सांगत, अगं तू दिसतीस अशी गोजीरवाणी, मग तू मला आठवण येणार छना छनात छना छनात येते.
<laughs> हा कुठं? क्षणाक्षणात.
हो आता ऐक ना, जवळ ये ना थोडी, एवढे लांब बसल्यावर कसं व्हायचं?
<laughs> हा घ्या
हं?
आता मिठीत जा म्हणजे मी येतो तिकडे, तिकडून घे बरं का.
घ्या ना मिठी मारून असं करा, चालू याच्यात.
नाही,
हा, ॲक्शन.
ये ना जवळ ये, अगं ये ना, लाजती काय तू?
बाबा
ते आंधळ नाही ना यायचं.
हा, तेच पाहू राहिले मी.
पाय नाही तर यायचं मधी.
नाही नाही.
येईल बाया चापीत चापीत यांना लय वळ राहतोय आंधळ्यांना.
तुम्ही तसं नका बोलू ना
नाही, ते
मग नाही
तुम्ही तसं ना.
बोलूच नका मग ते सस्पेन्स.
का?
डायरेक्ट.
ये जवळ ये. किती मस्त वाटत बाय.
शांता, शांता.
काय हो?
कुठे आहे?
आहे ना मी इथंच.
हा?
तुम्ही इकडं कशाला आले तर?
आवाज येतो होता काहीतरी.
आवाज?
हा, शांता, तू मला आवडते, बायकोपेक्षा जास्त प्रेम देते. कोणी आलंय काय?
नाही नाही.
हा.
कोणीच नाही, कोणीच नाही. इकडं कोण येणार आहे घरामध्ये?
नाही नाही, आलंय कोणतरी.
अहो, तिकडं कुठं चालले?
नाही नाही, थांब तू. मला मला ना पाहू दे.
अहो तिकडं, अहो तिकडं जाऊच नका तुम्ही.
थांब. थांब ना तू. हा हा बेडच आहे ना, कोणी आलेलं आहे तिथं बरं का. तू माझ्या आंधळपणाचा फायदा नको घेऊ.
अहो नाही हो, नाही. कोणी येईल नाहीये.
नाही ना. ना.
कोणीच नाहीये.
ना.
तुम्ही पडशाल, इकडे या तर. कोणी येईल नाही, जाईल नाही, बसा गपचूप.
इथं कोण आहे इथं?
कुठं?
हात बोट लाग कोण आहे?
बोट?
हा.
अहो माझंच बोट लागलं ते.
तुझं बोट नाही.
अहो माझंच.
तुझा हात माझ्या हातात होता.
हा.
कोणतरी आहे. कुठे तू?
अहो मी इथंच आहे ना.
कुठे?
या काय, अहो या काय इथं मी आहे पा, या हात पा माझा.
थांब, मला पाहू दे. हा, तुझ्या माग हा कोण? हा कोण आहे? हा कोणतरी आहे.
अहो नाही हो, या काय डोकं डोकं.
डोकं डोकं आलं आता. नाही, तुझं नाही, तुझं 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 थांब एक मिनिट, कुठे?
हा. नाही नाही, ते
कुठे आहे? कुठे आहे?
कुठंच नाही ना, कोणीच नाहीये.
हा?
अहो तुम्ही कशाला हे करू राहिले?
मला येड्यात काढू नको.
अहो अहो पडशाल बिडशाल तर डोक्या बिक्याच्या लागल.
इकडे. हा, कुठे आहे? हा.
कुठंच कोणी नाहीये, बसा गपचिप.
सडकून लपव. कोणी आहे का?
नाही नाही.
हं? खोटं बोल नको.
नाही नाही, कोणीच नाही.
कोण? हा, तू कुठे आहे?
मी इथंच आहे ना.
इकडे आवाज येतो, इकडे आहे तू.
हा, मी इथे.
इकडं.
इकडं नाही, कोणीच नाही. चला, पडशाल तुम्ही उगाच.
कोणी इकडं? इकडं काय आहे?
अहो ते संडास आहे ना.
संडास आहे.
ते कशाला खोलू राहिले तुम्ही?
थांब थांब, इकडं कोण आहे?
अरे बापरे. अहो ते, अहो तुम्ही कशाला संडासात चालले?
इथं, अरे इथं कोण आहे?
हा ते
पळा. इथं कोण? पळा ना तू. हा या काय ते कोणतं माणूस आहे बर.
मीच आहे ना. मीच आहे ना. माणूस नाही मी, या बाई इथं मी होते अशी.
या. नाही नाही, माणूस आहे. मला हा पळ म्हणा आता. नाही नाही, आता पळवा ना, जास्त नाही.
पळा.
हा, इथं आहे कोणते बर का? इथं आहे कोणतरी. पळाले काय?
नाही नाही, अहो नाही पळाला.
पळाला पळाला पळाला.
अहो तुम्ही शांतता धरा ना थोडी.
नाही नाही, पळाला.
अहो शांतता धरा ना, कोण नाही.
पळाला.
अहो कोणीच नाही, पळू नका ना तुम्ही, पडशाल.
पळा.
आता इकडे ये.
ऍक्शन.
तू दरवाजाकडे जा ना तुम्ही इकडे जा, इकडे कुठे कुठे आहे?
अहो, तिकडं कोणीच नाहीये, कोणी नाहीये तिकडं.
कुठे आहे? पोलिसांच्या ताब्यात दे त्याला.
जाय ना बाबा लवकर निघून.
कोण आहे? कुठे आहे तू? कुठे आहे?
अहो मी हाय हाय.
कुठे आहे? हा, कुठे आहे?
आहे ना. ह्या काय इथं?
दरवाजाचा आवाज आला.
कुठं?
दरवाजा लावला का काय?
नाही नाही, दरवाजा उघडा होता ना, तो लावून घेतला मी.
हा, म्हणजे पळाला का काय तू माणूस?
अहो नाही पळाला.
कुठे आहे? दरवाजा उघड, चाल.
कोणी आलंच नाही तर पळाल कस काय? ते तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं.
येड्यात काढलं कोणतरी आले, तू माझ्या येड्यात काढ राहिली.
तुमच्या तब्येतीवर परिणाम होईल ना अशाने. डॉक्टरनी टेन्शन घ्यायला सांगेल नाही ना?
तुला सांगतो, माझ्या आंधळेपणात फायदा घेऊ नको, वाईट परिणाम होतील. हां हां, मी आता तक्रार देईन पोलीस स्टेशनला.
अहो नाही हो मी. काय?
हां हो, माझ्या काय कोणतरी येतं, माझ्या बायकोशी लपड करतं, तर त्याला पकडा.
पोलीस स्टेशनला?
मी आता जाणार आहे. हां,
अहो मी काय म्हणते, गैरसमज करून घेऊ नका. कोणीच नव्हतं.
माझ्या खोटं बोलते तू.
खोटं नाही बोलत मी.
मागाशी दरवाजा वाजला, नंतर आवाज आला, नंतर मी त्याचा स्पर्श घेतला, हाताला लागला त्याचं डोकं, त्याचा हात पळाला तो. हां, मी काय आंधळा आहे म्हणजे मला सगळं दिसतं.
बरं तुम्ही झोपा आता.
हां.
बाई, या माणसाची किती माइंड याचा शार्प आहे. याला लगेच कळालं घरात कोणतरी आलो. बरं झालं त्या बाबाला काढून दिलं, नाही तर काय डोक्याला ताण झाला असता. त्यांनी बरोबर चापून चापून ओळखलंच बाई. काय करावं आता आहे ना, घरी याला बोलू तर जाणार नाही बाई, नाही तर यो बाबा पोलीस स्टेशनला बी जायला बसलाय चापी चापी, तर माझ्या नावाची कंप्लेंट देईल आणि जायचा संसार परपंच उद्ध्वस्त होऊन. मरू दे तिकडे बाई, बोलावणारच नाही आता.